नमस्कार, स्वर्णिका रेसिपीज मराठी या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत बकऱ्याची मुंडी. बकऱ्याची मुंडी बऱ्याच जणांना माहिती नाही कशी बनवतात, त्यामुळे ते खाण्याचं टाळतात. तर तुम्हाला ही रेसिपी पाहिल्यानंतर सोपं जाईल आणि तुम्ही बकऱ्याची मुंडी खाऊ शकाल यापुढे. बकऱ्याची मुंडी आणल्यानंतर काय करायचं, त्याला 3 ते 4 पाण्याने, 4 ते 5 पाण्याने म्हटलं तरी चालेल. अगोदर फक्त धुवून काढायचं, ज्याप्रमाणे भाजी धुवून काढतो ना त्याप्रमाणे. आता हे मी 4-5 पाण्याने धुवून घेतलेले. आणि काय करायचं, 4 ते 5 धुवून झाल्यानंतर काय करायचं, हा प्रत्येक पीस जो आहे ना, प्रत्येक पीस असा चेक करायचा, कारण ह्याला आहे ना छोटे छोटे केस लागले असतात बकऱ्याचे. त्यामुळे प्रत्येक पीस असा आपल्या डोळ्याखालून चेक करायचा आणि मग ह्याच्यामध्ये ठेवून द्यायचं, ताटामध्ये ठेवून द्यायचं आणि मग त्याची भाजी बनवायची. पण अगोदर ह्या 4 ते 5 पाण्याने धुवायचं. पुन्हा एकदा ऐका, 4 ते 5 पाण्याने नुसतं इसळून काढायचं आणि नंतर प्रत्येक एक एक पीस असा चेक करायचा की याला कुठे केस लागलेला आहे की नाही, ते सगळं चेक करून मग एक एक पीस बाजूला काढून ठेवायचा. हा भेजा याला पण मी धुवून घेतलेले आहे. याला काही जास्त नाही करायचं, ह्याला असाच उचलायचा आणि असंच धुवायचं आहे. याच्यामध्ये काही जास्त बोट वगैरे घालायचे नाही का चिरफाड नाही करायची याची. याची रेसिपी मी दुसरी लोड करेल, भेजा कसा बनवायचा. सध्या आपण फक्त मुंडीच बनवूया कशी बनवायची ते. हे बघा, मी ह्यातला एक एक पीस सगळा चेक करून घेतलेला आहे. थोडा वेळ जातो पण काय ना, ही खायला पण तेवढीच हे जसे बकऱ्याचे दुसरे पार्ट असं चांगलं शरीरासाठी आपल्या, तसं हा पण पार्ट खूप चांगला समजला जातो खाण्यासाठी. तर हे बघा, सगळे स्वच्छ करून घेतलेत. मी एक एक पीस नजरेखालून काढलेला आहे. आता आपण ह्याची भाजी बनवूयात. हा भेजा आहे आपला. आता आपण एकत्र 2 भाज्या नाही खाऊ शकत, रस्सा भाजी पण आणि भेजा पण. त्यासाठी आपण काय करायचं, याच्यामध्ये हळद आणि थोडेसे मीठ टाकले आणि हे असं मिक्स करून काय करायचं, फ्रीजरमध्ये ठेवायचं. फ्रीजरमध्ये म्हणजे फ्रीजमध्ये नाही, आपण जिथे बर्फ बनतो ना, त्याला फ्रीजर बोलतात, जिथे बर्फ तयार होतोय त्याच्यामध्ये हे झाकण घालून ठेवून द्यायचं. हे 2 दिवस चांगलं राहू शकतं. फ्रीजरमध्ये ठेवून द्यायचं, बाहेर फ्रीजमध्ये नाही ठेवायचं. जिथे बर्फ तयार होतो तिथे हे ठेवून द्यायचं झाकण लावून. आता ह्याचं मी मुंडीचं सूप बनवणार आहे अगोदर. ते लहान मुलांसाठी आणि सगळ्यांसाठी चांगलं असतं, म्हाताऱ्या लोकांसाठी आणि सगळ्याच वयासाठी चांगलं आहे खरं तर. पण तुम्हाला जर डायरेक्ट भाजी बनवायची असेल, सूप नसेल बनवायचं, तर ह्याला तुम्ही लाल मिरची पावडर, धना पावडर आणि अजून कुठले मसाले, गरम मसाले वगैरे लावा असेल तर लावून टाका आणि त्याच्यामध्ये थोडे 1 चमचा तूप घाला आणि मग ते मुरत ठेवा अर्धा तास. पण तुम्हाला जर सूप बनवायचं असेल तर मग ह्या पद्धतीने बनवा, आणि जर सूप नसेल बनवायचं तर तुम्हाला ती मेथड सांगते की ह्याला मसाले सगळे लावून आणि प्लस तूप टाकायचं. तुपामुळे सगळा फ्लेवर त्याच्यामध्ये उतरतो. तूप लावून हे अर्धा तास तरी ठेवा. कुकरमध्ये मी तेल घालून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये कांदा घालणार आहोत. तुम्हाला जर फोडणीमध्ये अजून काही घालायचं असेल तर घालू शकता, पण मी सध्या सूपच बनवते. सूपमध्ये एवढं काही घालत नाही, पण तुम्हाला आवश्यक असेल तुम्ही घालू शकता. थोडासा कढीपत्ता घालत आहे मी त्याच्यामध्ये, तेलामध्ये. फोडणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार द्या, तुमची जी काही पद्धत असेल फोडण्याची तुम्ही त्या पद्धतीने फोडणी द्या. कांदा घालणार आहे बारीक चिरलेला.
त्याला मस्त आपण हलवून घेणार आहोत आणि चांगला लाल होईपर्यंत परतून घेणार आहोत. हे बघा, मी अद्रक, लसूण, पुदिना आणि कोथिंबीर याची पेस्ट करून घेतली. जेवढा व्हिडिओ कमी करता येईल तेवढा मी तुम्हाला कमी करून दाखवत आहे, सगळंच काही दाखवत नाहीये. फक्त मी तुम्हाला जेवढा माझा प्रयत्न आहे की व्हिडिओ फार आपला कमी लेंथमध्ये बनावा. हे तर मी पुन्हा ऐका, कोथिंबीर, पुदिना आणि अद्रक आणि लसूण ह्या चार गोष्टी आपण याची पेस्ट केली आहे असं कुटून. आता आपण यातली थोडी पेस्ट ह्याच्यामध्ये घालणार आहोत. आपण जे सूप बनवतो किंवा अळणी पाणी बनवतो त्याच्यामध्ये टाकून देणार आहोत आणि उरलेली आपण नंतर जेव्हा रस्सा भाजी बनवणार आहोत त्याच्यामध्ये घालणार आहोत. तिला पण मिक्स करून घेतलं आहे व्यवस्थित तेलामध्ये. टोमॅटो घालत आहे, तुम्हाला बारीक हवा असेल तर तुम्ही बारीक करून घाला, मी असंच घालते नेहमी कारण तो निवडून काढायला बरा पडतो. मग आपण त्यामध्ये हळद घालणार आहोत आणि मीठ घालणार आहोत आणि ते असं मस्त हलवून घेणार आहोत पुन्हा. तर याच्यामध्ये आपण आपली जी मुंडी आहे स्वच्छ आपण धुवून घेतलेली ती याच्यामध्ये घालणार आहोत. आणि आपण त्याला आता सगळं हे जे टाकले जे मसाले, कांदा वगैरे ते सगळं आपण असं मिक्स करून घेणार आहोत. सगळं ह्याला लागलं पाहिजे आपल्या. हलवून हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे असं मस्त त्याला वरती खाली वरती खाली करायचं. हे लागतात म्हणजे ह्याला हळद आणि मीठ आहे ना व्यवस्थित लागतं. थांबा, फक्त अर्धा ग्लास पाणी घालणार आहे मी शिजण्यासाठी. पाणी घातल्यानंतर पण पुन्हा एकदा असं हे करून घ्यायचं, मिक्सअप करून घ्यायचं पाण्यामध्ये. हे आपण झाकण लावून पुन्हा गॅसवर ठेवणार आहे. ते हलवण्यासाठी मी गॅसच्या खाली घेतलं होतं. तुम्ही शिट्ट्या जर काढणार असाल शिट्ट्या तर 5 शिट्ट्या काढा, शिट्ट्यांवरती जर लावणार असेल. आणि काही काही लोक असं ह्याच्यावर लावतात नाही का, डायरेक्ट वाफेवर लावतात, वाफेवर शिजवतात कमी गॅस करून, तर त्याने 10 ते 15 मिनिटं शिजवावा. आता हा कुकर लावून ठेवलेला आपण, तोपर्यंत आपण मसाले काय काय ते पाहून घेऊयात. झाकण खोलण्यापूर्वी आपण शिट्टी पाहूयात वर करून, हवा गेलेली आहे. हे बघा पाणी बघा, अर्धा ग्लास ओतलेले पण पाणी बघा आतमध्ये किती आहे अजून. आणि हे बघा, हे असं छान शिजलेलं आहे. 15 मिनिटं आपण त्याला शिजवलेलं आहे. आणि काय करायचं, तुम्हाला जर तर सूपच हवा असेल त्याच्यामध्ये अजून गरम पाणी ॲड करा, तुम्हाला कमी पडत असेल तर. हे आता ह्याच्या मी कुकरमध्ये ठेवणार आहे मी. आता ह्याच्यातले फक्त पीस वापरणार आहे भाजीसाठी, रस्सा बनवायला आपल्याला. याच्यामध्ये गरम पाणी घालत आहे, मला सूप जास्त हवं यासाठी.
याच्यामध्ये मी गरम पाणी टाकलेले. तुम्हाला हवं असलं तुम्ही भांडं बदली करा, कुकरमध्ये दुसऱ्या पातेल्या वगैरे मध्ये काढा. तर मला कुकर आता लागत नाही म्हणून मी कुकरमध्येच ठेवले. त्याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं आणि पुन्हा याची एक उकळी काढायची. शिट्टी नाही सॉरी, झाकण नाही लावायचं, अशीच एक गॅसवर ठेवून फक्त उकळी काढायची, कारण आपण याच्यामध्ये गरम पाणी ओतलेलं आहे ना म्हणून. आणि मग आता हे आपलं सूप तयार आहे बघा. लहान मुलांना पण तुम्ही देऊ शकता भातामध्ये, पेजमध्ये वगैरे, आणि सगळेच खाऊ शकतात. हे सूप आपलं तयार आहे. ह्याला फक्त एक उकळी काढा, झाकण न लावता हे सूप आपलं तयार आहे. हे बघा, आपला कुकर होईपर्यंत मी मसाले भाजून घेतलेले आहेत. तर बघा तुम्ही काय काय मसाले मी वापरले ते. हे कांदा आहे, हे बडीशेप आणि जिरे एकत्र मी भाजून घेतलेले आहेत, बडीशेप आणि जिरे. हे आपला खोबरं आहे, सुका खोबरं आहे, 2 हिरवी मिरची आहे, 2 लाल मिरची आहेत, हे धणे आहेत, अख्खे धणे, हा लसूण आहे, हे अद्रक आहे आणि 2 वेलची आहेत आणि हे टोमॅटो आहे. हे सगळं साहित्य मी भाजून घेतलेलं आहे. आणि तुम्ही कलर बघू शकता, मी जास्त करपवलेला आहे, कारण आपल्या भाजीला जास्त तर्री यावी आणि भाजी आपली अजून सुंदर दिसावी म्हणून मी जास्त थोडेसे करपवलेले आहेत. बघा मसाल्यांचा कलर बघा तुम्ही बघू शकता. तुम्हाला याच्यापैकी मसाले कुठले कमी करायचे असेल तर तुम्ही कमी करा, सगळेच घालायची आवश्यकता नाही. पण सगळे जर घातले तर भाजी तुमची एक नंबर बनेल, म्हणजे खूपच चविष्ट बनेल, एवढं मी सांगू शकते खात्रीने तुम्हाला. आणि ही कोथिंबीर घालणार आहोत थोडी, आणि हे आता मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत सगळं. सगळे मसाले आपण एकत्रच घालणार आहोत मिक्सरच्या भांड्यामध्ये. भांड्यामध्ये आपण टाकून घेतलेले बघा सगळं. आता आपण बारीक करूयात. तुमच्याकडे जर छोटं मिक्सरचं भांडं असेल त्याच्यामध्ये एकत्र नाही नसेल होत तर 2 टाईममध्ये तुम्ही ते बारीक करून घ्या. हे बघा, बघू शकता आपल्या मसाल्याचा कलर पण बघा काळपट दिसत आहे थोडासा, कारण आपण ते पूर्ण भाजून घेतले होते ना एकदम काळे काळे, त्याच्यामुळे असं कलर आला बघा छान मस्त. हे वाटणामध्ये ना पुदिना घालायचा राहून गेला माझ्याकडून, तुमच्याकडे असेल तर तुम्ही ज्या मसाले बनवता पुदिना टाका, पुदिन्याने खूप छान टेस्ट येते. आता फोडणीसाठी बघा आपण काय काय घालणार आहोत. एक चक्री फुले, दालचिनीचा तुकडा आहे, 2 लवंग आहेत, थोडेसे धणे आहेत अख्खे आणि 2 काळी मिरी आणि ह्या तेजपत्ता. तर आपण हे सगळं साहित्य ह्याच्यामध्ये घालणार आहोत, सॉरी फोडणीमध्ये. अगोदर तेजपत्ता टाकून देणार आहोत आपण. तुम्हाला सूप नसेल बनवायचं तर तुम्ही डायरेक्ट असं जे आहे आपली मुंडी जी आहे ती धुवून डायरेक्ट असं मसाले लावून डायरेक्ट टाकू शकता. तेजपत्त्याने बघा त्याचा कलर चेंज केला आहे. आपण आता हे सगळं एकत्रच घालणार आहोत. असं मिक्स करून घेणार आहोत. बघा मसाल्यांचा काय मस्त सुगंध सुटलाय, धण्यांमुळे खूप छान सुटतो ना वास, आणि हे चक्री फूल हे मस्त वास सुटलाय मसाल्यांचा, सुगंध घरभर पसरलाय. लगेच आपण याच्यामध्ये कांदा घालून घेणार आहोत.
आणि त्याला मस्त हलवून घेणार आहोत या मसाल्यांसोबत. माझ्या चॅनलवरती ना खेकड्याची पण रेसिपी आहे, खेकडा साफ करण्यापासून ते भाजी बनवण्यापर्यंत. पनीरची पण आहे, चिकनची पण आहे, चपातीची पण आहे. तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन बघू शकता. मी बऱ्याचशा रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. व्हिडिओमध्ये जाऊन बघा, शॉर्टमध्ये एवढे नाही आहेत. व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण रेसिपी पाहायला मिळतील माझ्या चॅनलवरती. आणि मी खूप सोप्या मेथडनी सांगितलेल्या आहेत रेसिपी, तुम्हाला नक्की आवडतील त्या. त्या रेसिपीसोबत तीही रेसिपी तुम्हाला आवडेल, त्या पण तुम्ही पाहून घ्या. नाश्त्याच्या पण बऱ्याचशा रेसिपी आहेत की झटपट नाश्ता कसा बनवावा. तुम्हाला कांद्याचा कलर बदललेला आहे. आता ही आपण पेस्ट घालणार आहोत, पुदिना, कोथिंबीर आणि अद्रक आणि लसूणचे 4 वस्तू टाकून खलबत्त्यामध्ये कुटून, शक्यतो खलबत्त्यामध्ये कुटूनच घाला, छान चव येते. अजून मिक्सरमध्ये वाटण्यापेक्षा एक नंबर चव येते. आता आपण हे याच्यासोबतच परतून घेणार आहोत हे. आता हे बघा मसाले आपण काय घालणार आहोत. हा घरगुती मसाला आहे आमचा, काळा मसाला. तुमच्याकडे जर घरगुती मसाला असेल तुम्ही तो टाका. ही जिरा पावडर आहे, हा सुहानाचा मटन मसाला आहे, ही लाल मिरची पावडर आहे, ही धना पावडर आहे आणि मीठ थोडंसं घेतलेलं आहे, कारण आपण जेव्हा हे शिजवताना सूप शिजवताना त्यात टाकलं होतं मीठ, त्याच्यामुळे मीठ आता मी कमी घेतले. तर कांदा आपला पूर्ण मऊ पडलेला, आता पूर्ण मऊ पडला. त्याच्यामध्ये आपण पहिले मसाले घालून घेणार आहोत, म्हणजे आपल्या भाजीला ना तर्री छान येते आणि भाजीला रंग पण छान चढतो. हे मसाले सगळे एकत्र घालून परतून घ्यायचे आहेत. हे बघा छान आपण असं परतून घेतलेले मसाले सगळे तेलामध्ये कांद्यासोबत. आता आपण काय करणार आहोत, आता झाकण घालून एक 2 मिनिटं वाफ काढणार आहोत. आता आपण झाकण काढून बघूयात. हे बघा मस्त आहे. आता त्याच्यामध्ये आपण जो मसाला वाटून घेतलाय मिक्सरमध्ये तो आपण याच्यामध्ये घालणार आहोत. हे बघा मसाला मी सगळा ओतलेला आहे. पुन्हा आपण ह्याच्या मसाल्यामध्ये जे आपण कोरडे मसाले घातले होते, मिरची पावडर, धना पावडर, ह्याच्यासोबत आपण पुन्हा मिक्सअप करून घेऊयात. बघू शकता आपल्या मसाल्यांचा कलर कसा छान दिसतोय आणि सुगंध पण खूप छान येतो याचा. आणि आता हे पुन्हा आपण काय करणार आहोत, झाकण घालून पुन्हा 2 मिनिटं ठेवणार आहोत. म्हणजे हा मसाला जो आहे आपण वाटून घातलेला आणि अगोदरचे परतलेले मसाले हे सगळे व्यवस्थित एकमेकांमध्ये जातात आणि कलर आपल्या भाजीला अजून छान येतो. झाकण घालून 2 मिनिटं वाफ काढणार आहोत. झाकण काढून बघूयात आपण. हे बघा मस्त वास येतो मसाल्यांचा, खूप छान. आणि भाजीला पण बघा आता मसाल्यांना छान कलर आलेला आहे. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही अजून एकदा वाफ काढून घेऊ शकता. अजून एक वाफ काढली तर अजून मसाल्याचा फ्लेवर उतरेल त्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये तूप घालणार आहोत 2 चम्मच. तूप घातल्याने काय होणार, भाजीला आपला रंग फार छान येणार आणि तर्री पण छान येणार. तर बघू शकता तुम्ही आपला मसाला जो आहे पहिल्यापेक्षा अजून चमकदार दिसतोय आपल्याला. तुम्ही जरा व्हिडिओ मागे करून बघता तर तुम्हाला फरक दिसेल की अगोदरचा मसाला कसा वाटत होता आणि तूप टाकल्यानंतर आपल्या भाजीला कसा रंग आलाय तो कलर.
हा आपला सूपचा किंवा आळणी पाण्याचा कुकर आपण जो लावला होता मगाशी तो आता त्याच्यात आपल्याला पीस घेऊन ह्या भाजीमध्ये टाकायच्यात. तुम्हाला मी म्हटल्याप्रमाणे तुम्हाला नसेल असं सूप काढायचं तर तुम्ही डायरेक्ट असंच कच्चंच घालू शकता मटण त्याच्यामध्ये, न शिजवून घेता, म्हणजे भाजीमध्ये डायरेक्ट शिजायला घालू शकता. आता आपण त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. हा रस्सा पण मी याच्यामध्ये घालत आहे. तुम्हाला जेवढी भाजी पातळ हवी आहे, जेवढी घट्ट हवी आहे त्यानुसार तुम्ही रस्सा याच्यामध्ये टाका. आणि तुमच्याकडे जर रस्सा नसेल तर तुम्ही गरम पाणी त्याच्यामध्ये टाकू शकता. आणि आपण हे आता हे भाजीमध्ये मग आपल्या मसाल्यांमध्ये हे मिक्स करून घेणार आहोत. तुम्हाला किती घट्ट ठेवायचं आहे, किती पातळ ठेवायचं आहे हे तुम्ही तुमच्या अंदाजानुसार याच्यामध्ये पाणी कमी जास्त करू शकता. आणि तुम्ही जर सूप नसेल बनवलं, सूपचं पाणी तुमच्याकडे नसेल तर मी म्हटल्याप्रमाणे तुम्ही गरम पाणी त्याच्यामध्ये टाकू शकता वरतून. आणि वरतून घालणार आहोत थोडीशी कसुरी मेथी, त्याने अजून स्वाद आपल्या भाजीचा वाढतो. तुमच्याकडे असेल तर टाकून घ्या कसुरी मेथी. बघू शकता तुम्ही किती छान आपली भाजी तयार झालेली आहे. आणि मी खूप कमी टायमिंगमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला, पण तरी पण खूप डीपमध्ये पण सांगितलेलं आहे मी बऱ्याचशा गोष्टी, त्याच्यामुळे व्हिडिओ आपला थोडा मोठाही झाला आहे, त्याच्याबद्दल सॉरी. पण काय करणार, जेवढं आवश्यक आहे तेवढं सांगावंच लागेल तुम्हाला. आता या मुंडीला आहे ना, आता हे आतमध्ये जे आपण मटण टाकलेलं आहे आणि तो जो मसाला टाकला आहे त्याचा थोडंसं 5 मिनिटं आपण वाफ देणार आहोत झाकण घालून, मग आपली भाजी तयारच होईल. झाकण घालून फक्त सगळे मसाले एकजीव होण्यासाठी आपण पुन्हा झाकण घालून ठेवणार आहोत 5 मिनिट. हे बघा आपला मटणचा रस्सा तयार आहे, मुंडीचा आपला बनवलेला. आणि बघू शकता तुम्ही किती त्याला छान तर्री आलेली आहे, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल. हे बघा आता फक्त आपल्याला याच्यामध्ये कोथिंबीर घालून, हे बघा किती मस्त आलेले आहे बघा तर्री, हे बघा किती छान कलर आलेला आहे. हे बघा डार्क असा एकदम कलर आलेला आहे हे बघा वरती, हे पाहू शकता तुम्ही. हे बघा आता त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर घालून घेणार आहोत. आपली ही भाजी तयार आहे मटणची. हे पाहून घ्या तुम्ही किती सुंदर दिसते बघा, आणि एकदम घरच्या घरी बनवलेली आहे आणि सेम हॉटेलगत दिसत आहे. आणि टेस्ट त्याची भन्नाट आहे, नक्की घरी ट्राय करा तुम्ही. हे बघा आपलं हे मटणचं सूप तयार आहे. मी तुम्हाला 2 रेसिपी दाखवल्यात, एक मटणचं रूप कसं, सॉरी सूप कसं <laughs> बनवायचं, सॉरी हा, हे मटणचं सूप तयार आहे बघा, हे पण आपलं तयार आहे. आणि ही बघा आपली भाजी मटणची रस्सा भाजी. याच्यामध्ये तुम्ही अजून पाणी ॲड करून पातळ भाजी बनवू शकता. तुम्हाला माझ्या दोन्ही रेसिपी कशा वाटल्या ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि माझी रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या तेवढा. चला तर मग खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. धन्यवाद, thank you. Channel तेवढं सबस्क्राईब करून घ्या आणि माझी रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.